हाय, तुम्ही काय करता रात्रीच्या उरलेल्या पावांचं? तर चला हाय, आपण बनवूया पाव भुर्जी. त्यासाठी मी पावांचे तुकडे केले. कांदा, कढीपत्ता, टोमॅटो आणि मसाला. त्यासाठी मी तव्यात टाकलेलं आहे तेल. आता टाकायची जिरी घेऊया, मग टोमॅटो. परतत आलेला आहे. आता आपण मसाला आणि कढीपत्ता टाकू. मीठ टाकून घेऊया, पाव टाकून घेऊया. पाव कडक करून घेऊया. चला, आपली पावभुर्जी तयार आहे. खूपच छान.